लागा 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 कार बरी.
काय हो?
स्वामिनी, कुठं आलाय?
आम्ही चाललंय म्हणा.
आला का?
बाप्पाला असा बाप्पा केला दाखव.
कुठं आलोय आपण ग?
असा बाप्पा केला, थांबा. बाप्पा असा केला, बाप्पा केला, देव बाप्पा केला म्हणा मी.
बघा. बघा स्वराज कसं चाललंय.
ती खेळते. सर चल, इकडे घालत नाही सोऱ्या.
चला, आपण कुठं आलोय आता?
देव बाप्पाला.
महालक्ष्मी देवबाप्पाला आलोय. असं मस्त इकडे वसते त्या.
यात्रेला नाही आम्ही आलो, आम्हाला यायला वेळ भेटला, आम्ही आता आलो मग.
महालक्ष्मीचं मंदिर तुम्हाला दाखवतो मस्तपैकी. बघा, दर्शन घेतलं, नारळ फोडलं मस्तपैकी. बाई, लक्ष्मीचं मंदिर आहे आमच्या असं आहे. तर स्वराला आणि स्वामीला, होय स्वरा आणि स्वामी, स्वराला आणि स्वामिनीला घेऊन आलो पाया पडायला. इकडं असं ब्लॉगिंग केलं आहे, मस्तपैकी केलं ब्लॉगिंग टाकून. इकडे बिरोबाचं मंदिर आहे.
पायऱ्या बघा की.
हा.
प्लेन जागा, पण पायऱ्या केल्या का जात फोटो फोटो दरवाजाच्या मागचं. हाय का बघा की, प्लेंटरला खरंच मांडलं पाहिजे, हाय का नाही? प्लेन जागा, फक्त पायऱ्या केल्या का वाटते ते का नाही?
मग काय, ते इथं महालक्ष्मी मंदिर आहे आणि बिरोबाचं दर्शन घेतलं आम्ही. तुम्हाला दाखवतो बिरोबाचं मंदिर सुद्धा. तर असं मस्तपैकी हे आमचं दरवस्ती, आमच्या गावातलंच मंदिर आहे. आज थोडक्यात इथं आलो म्हणून व्हिडिओ एक काढावाच मस्त. इथं काय होतं, जर आमुशाला आहे का नाही गर्दी, म्हणजे भंडार असतो. होय, बिरोबाचं मंदिर. आज बघू शकता, बिरोबाचं मंदिर आहे. काय मग स्वरा? हो, परत फिरून ती आली आणखीन. काय म्हणताय मग, कसं काय वाटलं?
चाललंय पाया पडायला.
कसं काय वाटलं? मन प्रसन्न झालं बघा इथं आलो की. काय झालं, जत्रा टायमाला मी आलतो पण ही नव्हती आली, कारण लहान स्वामी लहान होती ना. एक मागच्या महिन्यात आमची लक्ष्मी जत्रा, बिरोबाची लक्ष्मी जत्रा झाली, त्यास ती लहान होती, मग तिला आणलं नाही. म्हणजे आता तरी पाया पडून आणावं. तेव्हा ती गेली पाया पडा. बिरोबाला याडा आखून येणार. तुम्हाला दाखवतो मी इथलं बरंच परिसर तुम्हाला दाखवायचा आहे मला. इकडे शाळा आहे ह्या साईडला आहे. बरेच जण अशी बघणार इथली बी, ती दडवस्तीवली बी, त्यांना माहीतच आहे मस्तपैकी. हे बिरोबाचं मंदिर आहे इकडं आणि इकडं महालक्ष्मी आईचं मंदिर मस्तपैकी झालंय बघा यंदा कलर ही देऊन. कमानी इकडं आहे. असा परिसर आहे. कसं काय बघा, मस्त आहे का नाही? आई महालक्ष्मी प्रसन्न. असं आहे इथलं. झाले आमचं दर्शन, तुम्ही दर्शन घ्या महालक्ष्मी आईचं मुखदर्शन. हो का, कोल्हापूरच्या आई महालक्ष्मी आहे, तिथं जाणे इथं दर्शन तुमचं घडेल आहे का बघा मस्त. आणि जर श्रावणमध्ये मी असतोच बरं का कोल्हापूरच्या महालक्ष्मी यायला.
आज होता शुक्रवार वार. आज शुक्रवारच आहे ना? शुक्रवार वार होता म्हणजे यावं पाया पडून. मस्त वाटलं पण. आता बस थोडं वेळ इथं बसायचं.
हा तर विश्रांती आम्हाला. या, या, या.
हा, बसायचं.
थोडा मांडी घालतो इथे बस. हा कपडे कशा होतात? कसं वाटतंय?
मग काय म्हणती?
कसं वाटतंय आता? बल बल वाटतंय.
काय म्हणती कारभारी?
काय नाही, बसले आता मंदिरात मस्त पैकी.
होय का?
भारी वाटतंय का?
नारळ मस्त फोडला आता. दर्शन मस्तपैकी झालं. कसं असतं जत्रा तो आज गर्दी असते हे का नाही?
निवांत बसायला.
सार कोणाकडे आहे आता?
आपल्याकडे बावरे.
होतीच की कोणाकडे पण गुलबाजोबा. हो, सकाळी गेलती बघा, म्हणजे देवीची सेवाही करायला प्रत्येकडे चालित आहे का नाही सेवा करण्यासाठी.
सेवा पूजाही करायची.
मस्त वाटतं पण इथं आलं की फ्रेश वाटतं. बघा स्वरा आमची अजून खटपटी जाते देवीला म्हणा. स्वराला आमच्या शांत करवायचं.
देवी शांत कर बस की आता.
लय कडकडी.
वर्षभराच एकच पाया पडून किती काय बाजार बसा इथं.
चला, काय म्हणती स्वामिनी? स्वामिनी.
स्वामीने बसली शांत. कपडे घेतो वय खायला. कपडे नाही ती खायची. काय खायला नाही तुला फलटणवरनं?
काय म्हणती कारभारीण? काय बोला ना, काय नाही, कसं वाटतंय?
काय नाही बोलत.
घरचं ठीक आहे घरचं?
छान वाटतं घरचं. घरचं मंदिरात आल्या की भारी वाटतं, प्रसन्न वाटतं घरच्यापेक्षा. घरी काय रोज धुणं भांडी चहा पाणी स्वयंपाक, पोरांचं बघायचं, तुमचं बघायचं, सगळ्यांचं बघायचं. इथं आल्या कसं वाटतं, भारी वाटतं, शांत बसायला भेटते. पोरं शांत बसते तिथं. ही बसले शांत तिथे, ही बसले शांत तिथं, तुम्ही बसले शांत. हे तर म्हणताय का चहा दे मला, अमकं दे मला. हा कसं वाटतं, भारी वाटते मंदिरात आलं, छान वाटतं, प्रसन्न हा मग काय, प्रसन्न वाटतं, मस्त वाटतं, नवीन नवीन कपडे घालायला.
हप्त्यात एक दिवस यावं इथं.
हो म्हणतोय का.
मस्त झालंय बरं का आमच्या इथं बघा, मस्त ब्लॉगिंग टाकलेलं आहे. एक नंबर फ्रेश वाटतंय. बिरोबाचं मंदिर इकडं आहे, इकडं महालक्ष्मीचं मंदिर आहे. दोन सिंह वर आहेत. शिखर बघा की बिरोबाचं मंदिराचं मस्त एकदम फ्रेश वाटतंय बघा. तिकडे शाळा आहे. होय, ही शाळा जिल्हा जिल्हा हा, जिल्हा माध्यमिक ना प्राथमिक?
शाळा चौथीपर्यंत. प्राथमिक.
प्राथमिक.
स्वराला घालू पुढच्या वर्षी चालू.
पाचवीला.
चौथीला. पाचवी कुठे झाली?
तिसऱ्याला डबल बसू की.
इथं आणू.
चौथी म्हणायचं. चौथी.
काय नाही बघा, असं मस्त किती काय इथं काय लय बोला नाही. वाज बसावं म्हणलं एक थोडासा व्हिडिओ टाकावा, कारण की इथलं कसं आहे माहिती आहे का, तुम्ही बघू शकता किती भारी मस्त केलेलं आहे.
यात्रेला तर लय गर्दी असती.
हां, ते येत काय येतात नाही. मी आलतो, स्वर आलती, पण ही नव्हती आली. मला आता तरी वायच पाया पडून आपलं यावं पोरीला घेऊन इथं.
स्वरा नव्हती आली. स्वरा कुठं आली?
स्वर आलती की.
कोणा सांगते?
आजी संग का नाही?
नाही आली.
परत
नाही.
मग पण आता आणलं की मी चालतो.
स्वामीनी, तुम्ही एकटा चालतो.
तिथं बघ CCTV camera बसवलाय काय?
कुठे आहे?
तो दोन आहे इथं.
नाही. असणार की. मी तर दिसून आली. हा, असणार की बघा.
मस्त केलंय पण एकदम फ्रेश असं बघ, तुम्हाला दाखवतोय तेच मी. ही जुनं म्हणजे काय नव्हतं एवढं बरं का, आता लय भारी केलंय.
पण आता केलं.
आता कलर ही देऊन मस्तपैकी एकदम. इथं कोल्हापूरच्या इथं लक्ष्मीचं दर्शन इथंच घडलं. तर मी दरवर्षी जातोच बरं का श्रावणमध्ये, आहे का नाही? काय केलं तुम्ही?
हात धरला तिचा.
काय नाही, असं निवांत व्हायचं म्हणलं, बाहेर व्हायचं फिरून ह्यांना आणावं देवाला जाऊन, वाय शांत बसली म्हणजे.
भारी वाटते पण बसायचं.
हा.
बसू का इथंच मग?
हा.
आज घरीच येत नाही.
गरजेत नाही बाई, काय नाही, इथं राहिलं तर काय, आपल्या आईच्या दारात राहिलं चांगलं असतं.
हे.
हा, काय म्हणते मग कारभार, कसं काय वाटतंय, कसं काय नाही?
छान वाटते. पाणी पिली काय तू तांब्यातलं? पी की मग. झाले का बाप्पा करून घे की.
चला, कसा वाटतो व्हिडिओ सांगा आणि लाईक करा. इथून पुढे व्हिडिओ आपलं येणार आहे का नाही?
हा, रोज येत होतो.
हा, आता आतलं बाहेरलं सगळं येतं.
ती कशाला सांगितलं?
स्वरा बाय म्हणावं.
सरांना सांगितलं नंबर. सांगायचा नंबर सांग की आता सांगितलं.
92 40.